श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुमच्या भाग्य परिवर्तनाची संधी तुमच्याकडे चालून येणार आहे. तेव्हा हा संदेश न वगळता संपूर्ण ऐकावा अशी स्वामींची इच्छा आहे. जर तुम्ही स्वामींची इच्छा पूर्ण केलीत तर स्वामीदेव तुमच्या दिशेने नक्कीच चमत्कार पाठवतील. विश्वास ठेवा, या अनंत ऊर्जेत स्वामीचे श्री स्वामी समर्थ जप केल्याने तुमच्याकडे ते चमत्कार घडू लागतील, होऊ लागतील, ज्याची आशा तुम्ही स्वामीकडे मागत आहात. तेव्हा श्रद्धेने संपूर्ण संदेश ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुझे कल्याण करणार आहेत. तुम्ही या संदेशाला वगळून पुढे गेला नाहीत, ते तुमचे भाग्य उजळण्याची वेळ येत आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण हा संदेश जेव्हा तुझ्या भाग्यात परिवर्तनासाठी आला आहे तर तुझ्या भाग्यात मोठी परिवर्तनाची संधी आहे हे जाणून घे. आज तुम्हाला काही गोष्टी जाणवतील, कधीकधी नाहीही जाणवतील, पण निश्चिंत राहा, कारण आता तुमच्या सुखाच्या पर्वाचा असा काळ सुरू होत आहे. तुम्ही जी देवाकडे प्रार्थना केली आहे, आमच्याकडे तुमचे जे काही मागणे आहे ते आता विपुलता, सुख आणि भरभराटीने तुमचे जीवन संपूर्ण करण्यात येणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वादांचे वर्षाव मी तुझ्यावर करू इच्छितो. तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज आहेस? तुझ्या मनात निरंतर काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचे काही काळानंतर तुला उत्तरे प्राप्त होतील. बाळा, निश्चिंत राहा. तुझ्या मनात निरंतर काही जणांबद्दल दयाभाव जागृत राहू दे. मला माहीत आहे, कधीकधी कठीण वेळ असताना तू रागावतोस, चिडतोस, पण आज मी तुला शांतता धारण कर असे सांगू इच्छितो.
बाळा, कधीकधी राग करणे आणि कुणाचा द्वेष करणे इतकेही वाढवू नका की त्यामुळे तुम्हालाच त्रास होईल. कारण तुम्ही हे जाणता, देवाजवळ सर्व काही न्याय आहेत. तुम्हाला जर मागील काळात असे जाणवले आहे की तुमच्यासोबत काही ठिकाणी अन्याय करण्यात आला आहे, काही गोष्टींविरुद्ध तुमच्यासोबत कट रचण्यात आले आहे, आता तुम्हाला त्यांच्या नावासकट ते सगळं काही कळून आलं आहे. आता तुमच्या डोळ्यावरची ती पट्टी उघडण्यात आलेली आहे, ती देवानेच उघडली आहे. पण तुमच्या मनातून ते राग, द्वेष आणि चिंता घालवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा त्या क्षणापासून त्या तुला त्रास देणाऱ्या लोकांना, त्या तुझ्या नात्यांना तुझ्यापासून किती लांब ठेवायचे आणि त्यांना काय समजूत द्यायची हे सर्व काही तू माझ्यावर सोपव. मला माहीत आहे बाळा, तू काही कठीण पाहिले आहे, काही कठीण त्रास सहनही केले आहेत, पण घाबरू नकोस. तुझा देव निरंतर त्या काळातही तुझ्या पाठीशी उभा राहून तुला ते सहकार्य करत होता. आज तू ज्या स्थितीत आहेस त्या स्थितीत तू त्यामुळेच आहे की देव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, ज्यांनी तुझ्याकडून काही काढून घेण्याचा प्रयत्न केला आहे ते तर तुला प्राप्त होईलच, पण ज्याची तू आशा सोडली होतीस ते देखील तुला पूर्णपणे प्राप्त होईल. कारण माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. आज तू या संदेशापर्यंत आला आहेस तर निश्चिंतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुमच्या त्या मनातील विचार. तुम्ही खूप वेळा त्या आर्थिक चिंतेत असता. कधीकधी तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याबद्दल तुम्हाला खूप काही काळजी वाटून लागते. कधीकधी एखाद्या सदस्याबद्दल तुम्हाला ते खूप आरोग्याचे प्रश्न असतात. पण शांत हो, एकाग्र मनाने देवाचे ध्यान, नामस्मरण कर. जर होऊ शकेल तर संपूर्ण कुटुंब बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप प्रीतीने कर, कारण मी ते ऐकण्यासाठी तिथे उपस्थित असेल. बाळा, तू माझे अनुभव करणार आहेस, कारण मी ते तुला देऊ इच्छितो. तू माझा प्रामाणिक आणि सच्चा भक्त आहेस, म्हणून माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे.
तुमचे असलेले त्रास, तुमचे असलेले सर्व काही क्लेश या रात्रीतून तुम्हाला कमी कमी होताना दिसून येतील. जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नको. स्वामीदेव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे निरंतर लक्ष माझ्या प्रत्येक बाळाकडे आहे. जो श्रद्धेने नामस्मरण करतो तो चिंतेत न राहता त्याने चिंतन करावे अशी मी त्याकडून अपेक्षा करतो. जर तू या मताशी सहमत असशील तर होय स्वामी म्हणून टाईप करायला विसरू नको. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा भरवसा अधिक बसणार आहे. कित्येक स्वामी भक्तांनी स्वामीचे अनुभव कित्येक भक्तांनी केले आहेत, कित्येक अनुभव केले आहेत. जर तुम्ही त्यातील एक स्वामीचे अत्यंत प्रिय आणि भाग्यशाली बाळ असाल तर होय, मी ते भाग्यशाली बाळ आहे अशी कमेंट करताना मीच्या जागी स्वतःचे नाव लिहा आणि मग बघा देवांचा चमत्कार. जेव्हा तुम्ही देवांच्या पूर्णपणे नतमस्तक होता, देवांना आपल्या सर्व काळजा सोपवून निश्चिंत होता, तेव्हा देव अलगद तुमच्या दिशेने एक चमत्कार पाठवतात. तुम्हाला ते अनुभव येतात. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी करणे थांबव आणि प्रार्थना करणे सुरू कर. जेव्हा तू प्रार्थना करशील तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतील, माझे अनुभव तुला होऊ लागतील. जर तू तत्परतेने ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर या रात्रीतूनही तुमच्या त्या वेदना हरण केल्या जातील. ज्यांना ते आरोग्याचे प्रश्न आहेत त्यांच्या त्या वेदना हरण होऊन त्यांच्यासाठी सुखाचे आनंदाचे क्षण येऊ लागतील. तुमच्या मागील कर्मामुळे तुम्ही काही त्या वेदना सहन केल्या आहेत त्याचा कालावधी या रात्रीतच संपवण्यात येईल आणि तुम्हाला सुख, आनंद आणि आनंदाचे क्षण देण्यात येतील. तुम्ही जर स्वीकार करायला सज्ज असाल तर होय स्वामी देवा, मी स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामींचे विचार आणि स्वामींचे मार्गदर्शन जो कोणी स्वामी प्रिय बाळ ऐकत आहे आणि मनापासून स्वीकार करत आहे त्याच्यासाठी स्वामी देव ते चमत्कार देवोत, त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या वाटा दाखवत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ज्या ज्या स्वामी प्रिय बाळांनी हा संदेश मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकला आहे त्यांच्या स्वामीदेव सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या जीवनातून क्लेश संकट कायमची नाहीसी करोत. स्वामीदेव निरंतर त्यांच्यासाठी आशीर्वाद रूपी कल्याणकारी आशीर्वाद देत राहोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.